महाराष्ट्र कसा चालेल ही नोट दिल्लीकडून येते. आदित्य ठाकरे. महाराष्ट्र कसा चालेल ही नोट दिल्लीकडून येते. महाराष्ट्र गुजरातसाठी चालतोय, सगळं उलट सुरू आहे. महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला पाठवले जात आहेत. हे सगळं इगो इशू म्हणून पाठवले जात आहेत. महाराष्ट्रातील सामाजिक राजकीय परिस्थिती बिघडलेली आहे. राजकीय परिस्थितीचा चोथा झालेला असूनही शिवसेना राष्ट्रवादी फोडली. घटनाबाह्य सरकारने तीस शहरात कब्जा केला. जेव्हा आमदार गोळीबार करायला लागतो, माजी नगरसेवकावर गोळीबार होतो, बिल्डिंगच्या व्हॉट्सॲपवर वाद होऊन त्यावर भांडणं होत भांडण होतं, अशी सध्याची परिस्थिती आहे. त्यामुळे राज्यात कायदा आणि सुव्यवस्था बिघडलेली आहे. महाविकास आघाडीच्या काळात राज्यात शांतता होती, तेच व्हिजन घेऊन आम्ही पुढे जाऊ, असं वक्तव्य शिवसेना उद्धव ठाकरे नेते आदित्य ठाकरे यांनी केलेलं आहे. जेव्हा आमदार गोळीबार करायला लागतो, माजी नगरसेवकावर गोळीबार होतो, बिल्डिंगच्या व्हॉट्सॲपवर वाद होऊन त्यावर भांडण होतं, अशी सध्याची परिस्थिती आहे. त्यामुळे राज्यात कायदा आणि सुव्यवस्था बिघडली आहे. महाविकास आघाडीच्या काळात राज्यात शांतता होती, तेच व्हिजन घेऊन आम्ही पुढे जाऊ, असं वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी केलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.